नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतं चॅनल दोस्त यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार. आज मी तुम्हाला चोपड्या तालुक्यातील प्रसिद्ध असा माळवी जातीच्या व शेऱ्या, सुरती लेंडी या जातीच्या मी तुम्हाला संपूर्ण बैलजोड्यांची माहिती देणार आहे. जर आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार आहे. आज अ, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव इथला म्हणजे बैल बाजार भरलेला असतो. पाहू शकता तुम्ही की बाजार वगैरे आता भरायला सुरुवात झालेली शेतकरी मित्रांनो. तर आपण तुम्हाला यावेळेस तुम्हाला म्हणजे शेतकरींच्या व छोटे मोठे व्यापारींच्या बैलजोड्यांची संपूर्ण माहिती देणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. जर आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जर सबस्क्राईब करायचे बटन जर कुणाला माहीत नसणार तर कुणाला विचारा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका शेतकरी मित्रांनो. तसंच म्हणजे आपले नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलचे तुम्हाला येत राहतील. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, बाजार वगैरे भरायला सुरुवात झालेली आहे. मी तुम्हाला आता एम पीचे पण शेतकरींच्या पण बैलजोड्या दाखवणार आहे व म्हणजे व्यापारींच्या पण बैलजोड्या दाखवणार आहे. तर आता बाजार भरायला सुरुवात झालेली आहे. मी तुम्हाला आता सर्वात पहिले आधी म्हणजे ही जोडची संपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. जोड पाहू शकता तुम्ही, जोड कशी एकच नंबर क्वालिटीची जोड शेतकरी मित्रांनो. तरीची आपण संपूर्ण माहिती विचारू शेतकरीला व व्यापारीला. पहिले मी तुम्हाला संपूर्ण जोडच्या माहितगिरी आपल्या चॅनलच्या माध्यमातून विचारू आणि तिची किमती वगैरे विचारू. जर आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता तुम्ही जोड कशी शेतकरी मित्रांनो. जोड पण चांगली आहे, क्वालिटी बाद जोड आहे. संपूर्ण गॅरंटी आपण शेतकरीला व व्यापारीला विचारू. पाहू शकता तुम्ही. नमस्कार दादा, काय रेट लावला आहे जोडचा?
नमस्कार. एक बीस.
एक लाख बीस. क्या ऐसा क्या? कौन सी जाति की है?
गावठी.
गावठी है क्या?
हाँ, कर
ऐसा क्या? दांत को कैसी है? कर दांत कर रही है क्या? काम की गारंटी कैसी रहेंगी इसकी?
सब गारंटी रहेगी मार्केट.
सब गॅरंटी मिलेंगी. मार क्या बस है, आउट बस है क्या? सब मालक तुम. तर शेतकरी मित्रांनो, जोड पाहू शकता तुम्ही. एक लाख दहा हजार सांगायची किंमत आहे. व्यवहारमध्ये शंभर टक्के कमी होईल, कारण की एवढा जाडा जाडा रेट असा असतो शेतकरी मित्रांनो की सांगायचा असतो, कारण की शेतकरी काही लगेच देऊन देत नाही एवढी एक लाख दहा हजार. कारण की कसं आहे, जर शेत जेव्हा शेतकरी एक हात पुढे करेल तेव्हाच म्हणजे व्यापारी एक हात मागे करेल, कारण की कमी जास्त होऊन जातं. तुम्ही खरेदी करण्याचा प्रयत्न करावा. आता कसं आहे शेतकरी मित्रांनो, व्यापारला तेजी चालू आहे, त्यामुळे आता एवढी एकदम तेजीच्या सीजनच्या हिशोबाने थोडा तेजीचा रेट चालू आहे. तर दात दिखावतो इसको भैया. बघू शकता तुम्ही, दाताला करदात आहे मित्रांनो. बरोबर, हे बरोबर. आपका नाम क्या है?
पीरचंद.
कहाँ के रहने वाले हो?
दूधखेड़ा.
दूध खेड़ा क्या? क्या मोबाईल नंबर है?
हाँ,
दो तो मोबाईल नंबर.
तीन सत्तर
सत्याहत्तर अठरा नऊ डबल सात उनतीस.
अठारह नऊ डबल सात उनतीस.
तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, आपले एम पीतले व्यापारी आहे हिरा सेठ म्हणून, त्यांची जोड आहे माळवी जातीची. हिची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. जोड पाहू शकता, एकदम मोठ्या मापाची जोड आहे शेतकरी मित्रांनो. जातवान जोड आहे एकदम, म्हणजे एकच नंबर अशी क्वालिटीची. सर्व माहिती मी तुम्हाला हे जोडची आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. बघू शकता तुम्ही, पहिले जोड एकच नंबर अशी क्वालिटीची आहे. कारण की हिच्या पण रेट तसा तगडा येईल, कारण की सीजनच्या हिशोबाने कसं आहे, थोडे भाव पण कडक असतात. नमस्कार हिरा सेठ.
नमस्ते.
क्या कीमत लगा ली इसकी?
एक पाँच बोल रहे.
एक लाख पाँच बोल रहे हैं क्या? ऐसा है क्या? कितने जोड़ लाए आज तुम?
एक ही जोड़ी लाए.
एक ही लाया है क्या? बाकी क्या कल वैजापुर में बेच दिया था क्या?
बिक गए कल.
कितने थे कल मतलब आपने?
कल थे पाँच छः
पाँच छः जोड़ थे क्या? ऐसा क्या? दांत को कैसे है?
करदात है.
दांत को करदात कर रही है. काम की गारंटी कैसी रहेंगी इसकी?
गारंटी देंगे.
मारके बस या उठ बस के सब मालक तुम?
सब
ऐसा है क्या? शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, मारक्या बसाचे, उठबसाचे मालक सर्व राहणार ते. तो व्यवहार कैसा रहेगा इसका?
दो दिन हाकल के पैसे लेंगे.
दो दिन हाकल के पैसे मतलब. तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, दोन दिवस बैल जोड हाकला, त्याच्यानंतरच म्हणजे व्यवहार आपलं पैसे वगैरे द्या असं सांगताय ते शेतकरी आता. कारण की कसं आहे, थोडाफार तुम्ही एक दोन रुपये, दहा रुपये बेनं दिलं तर तेवढ्यावर पण तुमचे काम वगैरे दपू शकता. जोड बघू शकता तुम्ही. तो कितने, एक बीस बोलने के है क्या?
नहीं, एक पाँच.
एक लाख पाच बोलने के है क्या? ऐसा की व्यवहार में हो जाएगा कम ज़्यादा गिरायक ऐसा का?
कर लेंगे व्यवहार.
शेतकरी आल्यावर व्यवहारमध्ये शंभर टक्के कमी होईल. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, जोड एकदम जातवान आहे, पूर्ण एकसारखी, कामाची संपूर्ण गॅरंटी देता येते. मार्क्या बशाचे, उठपशाचे संपूर्ण मालक राहणारे शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आणि जर खरेदी करायची असेल तर लवकरात लवकर तुम्ही खरेदी करण्याचा प्रयत्न करावा. तर सेठ, आपका नाम, मोबाईल नंबर बोलो तो.
हीरा शिवाजी.
हीरा सेठ देवली रहने के. मोबाईल नंबर दो तो आप.
नंबर काय दे रहा?
वही है क्या?
हाँ.
ऐसा आहे क्या? तर शेतकरी मित्रांनो, ती गावठी जोड आणि ही जोड म्हणजे हिरा सेठ यांची आहे. जर खरेदी करायची असेल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. तर मी तुम्हाला अजून म्हणजे आपल्या चॅनलच्या माध्यमातून बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या व व्यापाऱ्यांच्या बैलजोड्यांची संपूर्ण माहिती देणार आहे. तसं आपला लाईव्ह व्हिडिओ चालू आहे दोस्त यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तर. बघू शकता तुम्ही शेतकरी मित्रांनो, ही पण एक अ, थोडी मोठ्या मापाची जोडीची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. कारण की आज कसं आहे शेतकरी मित्रांनो, गुढीपाडवा असल्यामुळे, कारण की बाजारमध्ये शेतकरी घेणारे खूप कमी आलेले आहे, म्हणून थोडासा एकदम असा नॉर्मली मंदीच्या चालू आहे. कारण की गुढी सण असल्यामुळे शेतकरी खूप कमी येत आहे आणि व्यापारींच्या जोड्या खूप जास्त आलेल्या आहे. तर मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण जोड्यांची माहितीगिरी पण देणार आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा. बघू शकता तुम्ही, ही पण जोड आहे थोडी मोठ्या मापाची शेतकरी मित्रांनो, बागायतदार शेतकऱ्यांसाठी एकदम मस्त जोड आहे एकदम. नमस्कार दादा, काय किंमत लावली जोडची?
एक तीस.
एक लाख तीस का? दाताला कशी आहे?
सहा सात आठ.
दाताला सहा सहा आहे का? कामाची गॅरंटी कशी भेटेल माहिती?
फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी भेटेल का? मारक्या बसाचे, उठबसाचे मालक संपूर्ण तुम्ही? शेतकरी का व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकरी का? किती जोड आणले तुम्ही आज?
दोन.
दोन जोड आणले का? असं आहे का? याच्यामध्ये व्यवहारमध्ये होईल का नाही काही कमी जास्त? असं का? काय एक तीस सांगायची किंमत नसते, आल्यावर शेतकरी आपण कमी जास्त करून घेऊ. तर मित्रांनो, जोड वगैरे पाहू शकता तुम्ही. दाताला दाताला करदात करते यास सांगताय शेतकरी. बघू शकता तुम्ही. दात दाखवा बरं याचे दादा.
दाताला सहा आहे शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. कामाची संपूर्ण गॅरंटी राहील का दादा?
सगळी गॅरंटी.
असं आहे का? तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रातील याला व्हाईट सोना असे म्हणतात. बरोबर. दाताला सहा आहे. नाव काय तुमचं?
सोमनाथ बडगुजर.
सोमनाथ बडगुजर. राहणार कुठले?
Chopra.
चोपड्याचे आहे का? मोबाईल नंबर आहे का? द्या बरं.
नव्याण्णव तेवीस पंच्याण्णव एकोणसत्तर त्रेपन्न.
नव्याण्णव तेवीस पंच्याण्णव एकोणसत्तर त्रेपन्न. तर शेतकरी मित्रांनो, एकच जोडी एक लाख असं काहीतरी सांगायची किंमत आहे वरती त्यांची. जर खरेदी करायची असेल तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट वगैरे करा. तसं आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला बऱ्याचशा बाकी जोड्यांची माहिती देणार आहे. तर चला मग आता आपण तुम्हाला बाकी पारधी हे दादा आहे त्यांच्या पण जोड्यांची संपूर्ण माहिती देणार आहे मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमाने. तुम्ही व्हिडिओ नक्की बघा, पूर्ण बघा. व्हिडिओमध्ये या वेळेला एकदम चांगले जोडे आलेले आहे. तर बघू शकता, हा एक सिंगल बैल आहे, याची संपूर्ण माहिती विचारू, कारण की व्यापारी ते दादा, कारण की चोपडा तालुक्यामध्ये शेतकरी मित्रांनो असं असतं की शेतकऱ्यांच्या जोड्या खूप कमी आलेल्या असतात, छोटे मोठे व्यापाऱ्यांच्या जोड्या खूप जास्त आलेल्या असतात. कारण की इथं कसं आहे, व्यापारी जी गॅरंटी देईल ना ती गॅरंटी कोणीच देणार नाही शेतकरी मित्रांनो. बघू शकता तुम्ही. नमस्कार दादा, काय किंमत लावली या सिंगलची?
याची भाऊ चाळीस हजार.
चाळीस हजार का? मागताय का कोणी मार्केटला?
मागता भाऊ तीस बत्तीस, तीस बत्तीस पर्यंत.
तीस पस्तीसपर्यंत मागताय. शेत तीस बत्तीस हजारपर्यंत मागताय. मित्रांनो पाहू शकता तुम्ही, हा सिंगल बैलला तीस किंवा बत्तीस हजारपर्यंत मागितला गेलेला आहे मार्केटमध्ये. बघू शकता तुम्ही, जो सिंगल बैल पण चांगला आहे. याची किंमत पस्तीस हजार सांगायची, त्याच्यामध्ये हजार पाच हजार हजार दोन हजार दोन हजार रुपये नक्की कमी होतील. तर बघू शकता त्यांची ही पण जोड आहे. ही जोड बघू शकता तुम्ही, जोड पण कशी एकच नंबर चांगल्या क्वालिटीची जोड आहे. जोडची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. आपल्या चॅनलवरती जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिले संपूर्ण जोड बघा शेतकरी मित्रांनो तुम्ही, मी तुमच्यासाठी एवढा संपूर्ण कॅमेरा फिरवतोय आणि जोडची संपूर्ण माहिती देतोय. दाताला कशी ही जोड?
मग सात सात
दाताला सहा आहे का? कामाची गॅरंटीची पण संपूर्ण आहे.
फुल गॅरंटी, फुल वर वखर नागर लोखंडाली लोखंडा कुठे आता राहिले कुठे लोखंडा हो
गाडा वक्कर लोखंडाची सं असं आहे. हां हां बरोबर आहे. शेतकरी मित्रांनो बघू शकता तुम्ही, ते सांगताय की गाडा वक्करची संपूर्ण गॅरंटी देताय ते. जर खरेदी करायची असेल तर लवकरात लवकर प्रयत्न करा. किती किंमत सांगितली याची?
याचे भाऊ पासष्ट आहे.
हां, पासष्ट हजार का?
हो.
असं आहे का? मोबाईल मोबाईल नंबर द्या बरं.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो तीन छप्पन तेहतीस.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी जी झिरो तीन छप्पन तेहतीस. नाव प्रकाश पारधी, चोपड्याचे व्यापारी.
प्रकाश पारदे.
शेतकरी मित्रांनो जर खरेदी करायची असेल तर त्यांना तुम्ही भेटण्याचा प्रयत्न करावा. तसं मी तुम्हाला बाकीच्या जोड्यांची पण माहिती देणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही शेतकऱ्यांच्या जोड्यांची पण जोड चांगली, एकच नंबर क्वालिटीची जोड आहे. हिचा व्यवहार वगैरे चालू आहे. हिची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. जोड बघा शेतकरी मित्रांनो तुम्ही, पायांमध्ये खांद्यांमध्ये, कारण की व्यापारीची जोड आहे, छोटे व्यापारीची चोपड्या तालुक्यातील माहितगिरी विचारणार आहे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही, चोपडा तालुक्यातील प्रसिद्ध असं बैल बाजार भरतो हा.
नमस्कार भाऊ.
नमस्कार.
काय किंमत लावली जोडची?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. का मागितले का कोणी मार्केटला?
मागताय.
कितीपर्यंत मागताय?
पन्नास पंचावन्न पर्यंत.
पन्नास हजार पंचावन्न हजारपर्यंत मागताय. तर दाताला कशी आहे दादा हे?
करदात.
दाताला करदात करते का? दात दाखवा बरं एक मिनटं. मित्रांनो, दात वगैरे पाहू शकता तुम्ही जोडचे. दाताला करदात आहे. गॅरंटी संपूर्ण भेटेल मारक्या बस्या उठबशाचे?
हा.
तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, दात गॅरंटी संपूर्ण भेटेल, मारक्या बशाचे उठबशाचे संपूर्ण मला. नाव काय दादा तुमचं?
अ, राहुल धनगर.
राहुल धनगर, Chopra चे व्यापारी आहे.
नाही, अंबाडे.
आंबाड्याचे, सॉरी. शेतकरी मित्रांनो, आंबाड्याचे प्रख्यात असे छोटे व्यापारी आहे. त्यांच्याकडे हरवेळला म्हणजे अ, तीन चार तीन चार जोड येत असता. या वेळेला किती जोड आणले राहुल भाऊ?
तीन जोडी.
तीन जोडे आणले का? असं आहे का? याच्यामध्ये व्यवहारमध्ये शंभर टक्के कमी होईल?
शंभर टक्के कमी जास्त.
असं आहे का? मोबाईल नंबर द्या बरं.
सत्याऐंशी सदुसष्ट नव्याण्णव अडोतीस झिरो दोन.
सत्याऐंशी सदुसष्ट नव्याण्णव अडतीस झिरो दोन. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, जर जो जोड जर खरेदी करायची असेल, राहुल दादा धनगर यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आंबाड्याचे राहणारे, कारण की छोटे व्यापारी ते आपल्या तालुक्यातील. तर बघू शकता, ज्या वेळा शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना आपला व्हिडिओ आवडेल त्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. जय किसान, जय खानदेश.